लाडक्या बहिणींची संख्या किती आहे माहिती आहे? पाचोरा तालुक्यातली लाडक्या बहिणींची संख्या आहे एकोणसत्तर हजार दोनशे सहा. भडगाव तालुक्यातली संख्या आहे अठरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी. दोन्ही टोटल मारा बरं, एकोणसत्तर आणि अठरा, सत्तर आणि अठरा, एकोणनव्वद. ताईंनो, माऊलींनो, भगिनींनो, नुसता तुम्ही विधिनात ना, बस हे खलास आहे. समोर अनेक पैलवान तयार होत आहे, पण नेमका कोण मैदान नाही आहे काही अजून संधी नाही. त्याच्यामुळे आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने ढोल ताशे तुम्ही सगळेजण तयार होऊन माता भगिनी होऊन हा तुमचा किशोर आप्पा आजपासून शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या कृपेने लंगोट बांधून तयार झालेला आहे. जोही कोणी येईल त्याला आडवा पाल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री आपल्या सगळ्यांच्या कृपेने बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.